तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik road आणि पंचक्रोशीतील सर्वात जुना आणि आध्यात्मिक वारसा लाभलेला देवळाली गाव येथील दांड्या मारुती मंदिर आणि श्री निवृत्तीनाथ सत्संग सेवा मंडळ आणि देवळाली गाव पंच कमिटीच्या वतीनं आयोजित केला जाणारा अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला जातोय. 2024च्या या अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं जात आहे. या अखंड हरिनाम सप्ताहाचं यंदाचं 80वं वर्ष आहे. 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी दरम्यान हा अखंड हरिनाम सप्ताह देवळाली गाव दांड्या मारुती मंदिर परिसरामध्ये आयोजित केला जातोय. त्याच्या पूर्वतयारीची एक महत्त्वपूर्ण बैठक आज पार पडली. यात कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलंय. भजनी मंडळ, कीर्तनकार, भाविकांची व्यवस्था तसंच विविध पंक्तींचे दाते, महाप्रसादाचे दाते आदी या बैठकीमध्ये सुनिश्चित करण्यात आलेत. तसेच सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत शांततेत हा अखंड हरिनाम सप्ताह यशस्वी करण्याचा निर्धार केला आहे.
देवळाली गाव ग्रामस्थ, त्याचप्रमाणे पंच कमिटी आणि या ठिकाणी निमंत्रित आमंत्रित सर्व बंधूंनो, या ठिकाणीचे जे आता येणारे 80वं वर्ष या ठिकाणी होत आहे त्या सप्ताहाला, हरिनाम सप्ताहाला. हा हरिनाम सप्ताह दरवर्षाप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने आणि त्याच्यामध्ये भरच पडत चाललेली आहे. चांगल्या चांगल्या मौलिक सूचना या ठिकाणी लोक करतात आणि त्याप्रमाणे त्या आयोजक ते आयोजन करतात आणि त्याच्यामध्ये चांगलं भव्यदिव्य स्वरूप त्या सप्त्याला येतं. या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी सप्ताहासाठी वर्गणी दिली, वर्गणी कबूल केली आणि जेवणावळी आणि ती विदागी या ठिकाणी आपण होऊन दिली, त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि अशीच परंपरा अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा सप्ताह 80 आणि कधी हा सप्ताहाचं 100 वर्ष पूर्ण होतील आणि 100 वर्षामध्ये आपण अतिशय याच्यापेक्षा भव्य आणि चांगल्या प्रमाणात साजरा करू.
आज सालाबादप्रमाणे आपल्या दांड्या मारुती मंदिरामध्ये जे निवृत्तीनाथ महाराजांच्या सत्संग सेवा मंडळाच्या वतीनं या ठिकाणी जो हरिनाम सप्ताह या ठिकाणी जो साजरा केला जातो त्याला आज 80 वर्ष पूर्ण होत आहे. 80 वर्षाच्या माध्यमातून या ठिकाणी हरिनाम सप्ताह या ठिकाणी होत आहे. तरी समस्त नागरिकांनी या ठिकाणी आपली हजेरी लावून पंच कमिटी असन, ग्रामस्थ असन, सगळ्यांनी जे जे काही सालाबादप्रमाणे जे काही या ठिकाणी कीर्तनकार येतात त्यांची बिदाई आपल्या आपल्या पद्धतीने प्रत्येकाने आपली त्या ठिकाणी दिली आहे. त्यानंतर जे काही या ठिकाणी जे टाळकरी, वाळकरी, माळकरी जे काही या ठिकाणी भाविक राहतात मुक्कामी, त्यांचीसुद्धा जेवणाची व्यवस्था, ज्या भोजनाची व्यवस्था ग्रामस्थांच्या वतीनं सालाबादप्रमाणे केल्या जाते, या वर्षीसुद्धा करण्यात येणार आहे. तसेच महाप्रसाद शेवटच्या दिवशी जो काल्याचं कीर्तन होतं त्याचीसुद्धा सांगता झालेली, त्याचीसुद्धा जबाबदारी ग्रामस्थांनी या ठिकाणी घेतलेली आहे.
आणि आमच्या गावातील शिवराम खालकर यांनी त्या ठिकाणी याची काळाच्या कीर्तनाची महाप्रसादाची जबाबदारी त्यांनी घेतली आहे. तसे अशा सगळ्या ग्रामस्थांनी, कारण की हा जो कार्यक्रम आहे, हा जो काही सप्ताह आहे, हा ग्रामस्थांच्याच मदतीने आत्तापर्यंत चालत आलेला आहे आणि शेवटपर्यंत जवळ काही ग्रामस्थांच्या जवळ जीवात जीव आहे तोवर हा सप्ताह चालू आहे ना, सप्ताह काही संपणार नाही याची निश्चित ग्रामस्थांना याची शाश्वती आहे.
या बैठकीला शांताराम कदम, त्र्यंबक गायकवाड, बाळनाथ सरोदे, प्रदीप देशमुख, सूर्यकांत लवटे, जयंत गाडेकर, योगेश गाडेकर, मंगेश लांडगे, महेश देशमुख, बाबा सदाफुले, सुनील गाडेकर, कैलास चव्हाण, भरत भोई, जयराम गायकवाड, राजेंद्र आहेर, दत्ता अवचट, सुनील मंडलिक, मुकुंद गायकवाड आणि गणेश बोरसे, प्रशांत पेंढारकर तसेच संतोष भट्टड आदींसह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.